आमच्या मायमावल्या, सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढर घेऊन रस्त्यावर उतरा. दवाखान्याचे कारण सोडून कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका. आज दुपारा मुंबईमध्ये महाधिवक्त्यांसोबत एक बैठक आहे, आपले दोन चार लोक तिथं आहेत. ही उपोषण करता म्हणून deepak borhade आणि धनगर समाजाची सरकारसोबतची शेवटची बैठक आहे. याच्यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडे चर्चेला जाणार नाही. सरकारला चर्चा करायची ते आमच्या सोबत चर्चा करतील, आमचे चर्चेचे दार खुले. जे बांधव आमचे काल चर्चेला गेले ते सांगतील तिथं काय होतंय, ज्यांना माहिती काय होतंय, त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही. हा विषय इथं क्लोज. दुसरा मुद्दा, उद्या आपण राज्यभरामध्ये चक्काजामचं आवाहन केलेलं आहे. खरं म्हणजे सध्या या राज्यावर आसमानी संकट आहे. आमचा बळीराजा प्रचंड दुःखात आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे. सामान्य जनता या पावसामुळे त्रस्त आहे आणि अशा आम्ही सुद्धा या जनतेला त्रास द्यावा हे मनाला पटत नाही. परंतु चार दिवसाचा ओला दुष्काळ असो की कोरडा दुष्काळ असो, या दुष्काळाची दाहकता, या वेदना आम्हाला माहिती आहे. परंतु माझ्या धनगर जमातीवर गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून ओला आणि सुका दोन्ही दुष्काळाचा मारा आहे. आमच्या वेदना काय असतील, आमचे दुःख काय असतील, त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत, माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याचं आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो. धनगर समाज बांधवांना नम्र विनंती करतो, भावांनो, सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ. म्हणून सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला रस्ता रोको आणि चक्काजाम करायचा. आमच्या मायमावल्या, सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढर घेऊन रस्त्यावर उतरा. कुणीही कायदा हातात घेणार नाही. कुठेही तोडफोड, जाळपोळ, कुणाला शिव्या देणे, चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये.
तसं कोणी केलं तर त्याचं मी समर्थन करणार नाही. शिवाय रास्ता रोको सुद्धा ताकदीनं सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत ॲम्ब्युलन्स, दवाखान्याचे कारण सोडून कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका. एकदा दाखवा, ज्या पद्धतीनं चोवीस तारखेला अद्भुत, अविश्वसनीय आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा आपण जालन्यात काढला, त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला, या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आलो, शांततेच्या मार्गाने रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गाने रस्ता मोकळा करतो.